नर्मदे हर, नर्मदे हर. नारद मुनींनी राजा प्राचीनबर्हीला पुरंजन आख्यान सांगितलं. ते ऐकून राजा म्हणतो, भगवन, आपल्या म्हणण्याचं तात्पर्य मला नीट समजलं नाही, तेव्हा मला थोड्या सोप्या भाषेत त्याचं तात्पर्य सांगावं. हे ऐकून नारद मुनी म्हणतात, राजन, तू खूपच सुज्ञ आणि हुशार आहेस. श्रोत्यांनी कधीही सांगितलेलं समजलं नसेल तर पुन्हा नीट विचारून समजावून घ्यावं, कारण कोणतेही तत्त्वज्ञान अगदी सोप्या भाषेत सोप्या शब्दात जो समजावून सांगतो तोच खरा विद्वान समजावा. आता तू नीट ऐक. नारद मुनी म्हणतात, राजन, पुरंजन हा एक जीव आहे. तो आपल्यासाठी 1, 2, 4 किंवा अनेक पायांचं किंवा बिनपायांचं शरीररूप नगर शोधत असतो. अविज्ञात नावाचा मित्र हा जीवाचा सखा ईश्वर आहे, कारण कोणत्याही प्रकारचं नाव, गुण किंवा कर्मानी जीवांना त्याचा पत्ताच लागत नाही. जीवानं जेव्हा सुखदुःखरूपी सर्व विषय भोगण्याची इच्छा केली तेव्हा त्यांनी दुसऱ्या कोणत्याही शरीररूपी नगरांपेक्षा 9 दारे, 2 हात, 2 पायाचा मानवदेहच पसंत केला. आता इथं राहणारी सुंदरी म्हणजे बुद्धी आहे. हिच्यामुळंच देह व इंद्रिय यांच्यामध्ये मी माझेपणाचा भाव निर्माण होतो आणि पुरुष बुद्धीच्या सहाय्यानं, बुद्धीच्या आश्रयानं या शरीरात इंद्रियांच्या द्वारे विषय उपभोगतो. ज्यांच्यामुळं सर्व प्रकारचं ज्ञान आणि कर्मे होतात ती 10 इंद्रिये याचे मित्र आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान व समान या 5 वृत्तीचा प्राणवायू म्हणजेच नगराचे रक्षण करणारा महाबलवान 5 फण्यांचा नाग आहे. त्या नगराला 9 दारे आहेत, म्हणजेच 2 कान, 2 डोळे, 2 नाकाची छिद्रे अशी 6. त्यांच्या जोडीला मुख, लिंग आणि गुदा अशी 3 मिळून 9 दारे असलेली ही नरदेहरूपी नगरी आहे. त्यापैकी 2 डोळे, 2 नाकाची छिद्रे आणि एक मुख ही 5 दारे पूर्वेकडची आहेत. उजव्या कानाला दक्षिणेचं दार आणि डाव्या कानाला उत्तरेकडचं दार समजावं. लिंग आणि गुदा हे पश्चिमेकडचे दार आहेत.
ज्यांच्याद्वारे काळाचं ज्ञान होतं ते संवत्सर म्हणजे चंडवेग नावाचा गंधर्वराज आहे. त्याच्या अधीन 360 पुरुष गंधर्व आणि 360 स्त्री गंधर्व म्हणजेच 360 दिवस आणि 360 रात्री होत. हे दिवस आणि रात्र आळीपाळीनं फिरून मनुष्याचं आयुष्य हरण करत असतात. कालकन्या जरा ही साक्षात वृद्धावस्था आहे, तिचा कुणी स्वीकार करतच नाही आहे. म्हणून कालकन्या जरा यवनराज भयकडं गेली आणि त्याला पतिरूपानं तिनं वरलं. पण यवनराजने तिचा आपला बहीण म्हणून स्वीकार केला आणि आपला बंधू प्रज्वार ह्याच्या मदतीनं सर्वांचा उपभोग बळजबरीनं घेण्याकरता तिची नियुक्ती केली. मानसिक क्लेश आणि शारीरिक कष्ट हेच त्या यवनराज भयचं पायदळ आहे. तसंच प्राण्यांना क्लेश देऊन तत्परतेनं मृत्यूच्या मुखात घेऊन जाणारे शीत व उष्ण हे दोन प्रकारचे ज्वर म्हणजे यवनराज भयचा बंधू प्रज्वार आहे. जीव जेव्हा 9 द्वारांच्या नगरीत विषयांचा भोग घेण्यात मग्न असतो तेव्हा कालकन्या जरा बळजबरीनं त्याला आलिंगन देऊन उपभोग घेते. तेव्हा चंडवेग म्हणजेच काळाचं ज्ञान 360 दिवस आणि 360 रात्रींच्या मदतीनं जीवाचं आयुष्य हरण करतो. चंडवेग आपलं आयुष्य हरण करतोय हे विषयांचा उपभोग घेणाऱ्या जीवाला त्यावेळी समजत सुद्धा नाही. कालकन्या जरा बळजबरीनं आपला उपभोग घेऊन आपल्याला निसत्व करीत असते तेव्हा तिच्या मदतीला प्रज्वारही येतो. तेव्हा उष्ण आणि शीतज्वरामुळं निसत्व झालेल्या या नगरीत अनेक दारामधनं आत घुसून यवन म्हणजेच रोग येतात आणि पूर्ण नगरीचा विध्वंस करतात. तेव्हा जीवाला म्हणजे पुरंजनला ही पूर्वी संपन्न असलेली नगरी सोडायची इच्छा नसली तरी यवन म्हणजेच रोग त्याला जबरदस्तीनं ओढून घेऊन जातात. आपल्या अंतिम समयीसुद्धा हरिहरी करण्याऐवजी जीव म्हणजेच पुरंजन माझी राणी माझी राणी तिचं कसं होईल याच चिंतेमध्ये देह सोडतो. त्यामुळंच त्याला पुढील जन्म स्त्रीचा मिळतो. हे राजन, कर्मफल भोगातून कायमची सुटका होण्याचा कर्म हा मुळीच उपाय होऊ शकत नाही, कारण कर्म आणि कर्मफल भोग अविद्येने युक्त असतात. जीवाला जन्म मरणरूपी संसारातून कायमची सुटका होण्यासाठी आत्मज्ञान हाच एकमेव उपाय आहे आणि त्यासाठी श्रीहरींची नितांत भक्ती निर्माण व्हावी लागते. त्याकरता भगवंतांच्या कथा नेहमी ऐकल्या पाहिजेत, वाचल्या पाहिजेत. श्रीहरी सर्व देह धारण करणाऱ्यांचे आत्मा आहेत, म्हणूनच श्रीहरींचे चरणच मनुष्यांचे एकमेव आश्रयस्थान आहे. ज्याच्यापासून कुणाला जराही भीती वाटत नाही तोच त्याचा प्रियतम आत्मा होय. हे जो पुरुष जाणतो तोच ज्ञानी होय. जो ज्ञानी आहे तोच गुरु आहे आणि तोच साक्षात श्रीहरी होय. नारद म्हणतात, आता तुला मी सांगितलेलं समजलं असेल आणि जरी समजलेलं असलं तरी मी तुला ह्याचं एक गुप्त साधन सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. नारद मुनी म्हणतात, एका बागेमध्ये एक हरिण हरिणीसह कोळे गवत खात फिरत आहे. भुंग्यांचा मधुर गुंजारव ते ऐकत आहे. त्याच्यासमोरच दुसरे जीव मारून पोट भरणारे लांडगे त्यांच्याकडं पाहत आहेत आणि पाठीमागून एका शिकाऱ्यांनी त्याचा वध करण्यासाठी त्याच्यावर बाण सोडला आहे. परंतु हरिण इतके बेसावध आहे की त्याला याचा पत्ता सुद्धा नाही. अशा या हरिणाचा विचार कर. राजा, या रूपकाचा आशय ऐक. मरणाच्या जबड्यातील हे हरिण म्हणजे तू आहेस. तू आपल्या दशेवर विचार कर. या स्त्रिया फुलांप्रमाणे दिसण्यात सुंदर आहेत. या स्त्रियांचे राहण्याचे घर म्हणजेच पुष्पवाटिका आहे. यामध्ये राहून तू फुलामधला मध आणि सुगंधाप्रमाणे क्षुद्र सकाम कर्माचं फळ म्हणून जीभ आणि जननेंद्रियाला प्रिय अशा भोजन आणि स्त्रीसंग इत्यादी तुच्छ भोगांना शोधित आहेस. स्त्रियांच्या संगतीत राहून आपलं मन तू त्यांच्यामध्येच गुंतून ठेवलेलं आहेस. स्त्री पुत्रादिकांचं मधुर भाषण म्हणजेच भुंग्यांचा मधुर गुंजारव होय. तुझे कान त्यातच अत्यंत आसक्त झालेले आहेत. समोरच लांडग्यांच्या कळपाप्रमाणे काळाचे अंश रात्रंदिवस तुझे आयुष्य हिरावून घेत आहेत, परंतु तू त्याची काहीही पर्वा न करता गृहस्थ सुखामध्येच दंग होऊन राहिलेला आहेस. तुझ्या मागे गुपचूपपणे आलेला शिकारी काळ आपल्या लपवलेल्या बाणानं तुझं हृदय लांबूनच घायाळ करू पाहतो आहे.
अशा प्रकारे स्वतःला हरणाच्या स्थितीत आहोत असं समजून तू आपलं चित्त हृदयात स्थिर कर आणि नदीप्रमाणे प्रवाहित होणाऱ्या श्रवणेंद्रियाच्या बाह्यवृत्तीला चित्तामध्ये स्थापन कर, अंतर्मुख हो. येथे कामी पुरुषांची चर्चा चालू असते. तो गृहस्थाश्रम सोडून परमहंसांचा आश्रय असणाऱ्या श्रीहरीनाच प्रसन्न कर आणि हळूहळू सर्व विषयांच्या पासून परावृत्त हो. हे ऐकून प्राचीनबर्ही राजा म्हणाला, भगवन, आपण कृपा करून मला जो उपदेश केला तो मी ऐकला व विशेष रूपानं त्याच्यावर विचारसुद्धा केला. मला कर्माचा उपदेश करणाऱ्या या आचार्यांना निश्चितच याचं ज्ञान नाही, नाहीतर त्यांनी मला त्याचा उपदेश का बरे केला असता? हे देवर्षे, आत्मतत्वाविषयी माझ्या आचार्याने माझ्या मनात जो संशय निर्माण केला होता त्याचं आपण पूर्णपणे निराकरण केलं आहे. या विषयात इंद्रियांची गती नसल्यामुळं मंत्रदृष्ट्या ऋषींना सुद्धा मोह होतो. नारद मुनी म्हणतात, राजन, जीव जेव्हा इंद्रियांनी भोगलेल्या भोगांचं चिंतन करीत वारंवार त्यांच्यासाठीच कर्मे करतो तेव्हा ती कर्मे होत राहिल्यामुळं अविद्येमुळे तो देहादिकांच्या कर्माने बांधला जातो. म्हणून या कर्मबंधनातून सुटण्यासाठी संपूर्ण विश्व भगवद्रूप आहे असं समजून सर्व प्रकारे श्रीहरींचे भजन कर. त्यांच्यापासून या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो. अशा रीतीने देवर्षी नारदांच्या मुखातून बाहेर पडलेलं हे आत्मज्ञान भगवान मुकुंदांच्या यशाशी संबंधित असल्यामुळं त्रैलोक्याला पवित्र करणारं आहे, अंतःकरण शुद्ध करणारे आहे, तसंच सर्वोत्कृष्ट फल देणारं आहे. जो पुरुष हे ऐकेल तो सर्व बंधनातून मुक्त होईल आणि पुन्हा या संसार चक्रात त्याला भटकावं लागणार नाही. नर्मदे हर, नर्मदे हर.